बनवणार आहे तोंडल्याची भाजी. तर तोंड आल्यावर ना हे तोंडोळे खात्यात. गावाकडे तर खूप सारे असतात, रानात हे वेल येतात. तर आमच्या गावाकडं पण आहे, पण आता इथं विकत आणलेले आहेत. 20 रुपये का 15 रुपये पावशेर होते, 20 रुपये पावशेर होते, तर 20 रुपयाचे आणलेले आहेत. तर असे कट करून घेतलेले आहेत. कधी आहे ना मी असे लांब कट करून घेत असते, कधी भाजी बनवली तर असे घेत असते, चार असे करून असे. पण आज असे गोल गोल कट करून घेतलेले आहे, बारीक गोल कट करून घेतलेले आहे भेंडीसारखे.
इकडे होते ना थोडीशी. राहिली तशीच.
ते तेल टाकलेलं आहे. ही फोडलं होतं तर तोंडलेत ना तेलामध्ये फ्राय करून घेत आहे थोडेसे. तर ही मम्मीच्या आवडीची भाजी आहे, त्यामुळं बनवते आज तोंडल्याची भाजी. तर आता ना हे छान फ्राय करून घेणार आहे. थोडंसं मीठ टाकून चवीनुसार, थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. तोंडले आपले छान परतून घेत आहे. आता हे छान परतलेलं आहे, आता हे काढून घेते तोंडली. त्यामध्ये मोहरी टाकून घेत आहे. मोहरी छान तडतडली का जिरे टाकून घेते. जिरे, लसूण, उभा कट करून घेतलेला आहे बारीक. कांदा आहे ना थोडासा असा मोठा चिरलेला आहे. छान कांदा पण परतून घ्यायचा. आता आहे ना कढीपत्ता, कढीपत्ता असेल तर टाका, नसेल तरी चालतंय. ते थोडंसं तेल आणि हे टाकलेलं आहे. बारीक टोमॅटो घेतलेला आहे. चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घेतलं आहे. छान परतून घ्यायचं आता हे. घरकुल मसाला किंवा गरम मसाला टाकू शकता. जिरा पावडर टाकलेली आहे थोडीशी आणि धने पावडर, धने पावडर.
लाल तिखट टाकलेलं आहे. छान परतून घेत आहे. छोटा चमच दही टाकलेला आहे. आता यामध्ये ही तोंडले जी परतून घेतलेले आहेत आपण तेलामध्ये, ते टाकून घेत आहे. छान असे फ्राय होऊन देत आहे. थोडासा शेंगदाण्याचा कूट, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकून घेणार आहे यामध्ये. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकून घेत आहे. टिफिनसाठी तर खूप बेस्ट ऑप्शन आहे. झटकीपट अशी भाजी तयार होती आणि खायला पण खूप सुंदर छान लागते. तर आता कोथिंबीर टाकून घेत आहे भरपूर सारी, मिक्स करून घेते. तोंडल्याची भाजी खाण्यासाठी तयार आहे. गॅस आता मी बंद करून घेते. या खायला तोंडल्याची भाजी, ज्वारीची भाकर. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. एकदम सोप्या पद्धतीने बनवलेले आहे.